नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
चाकोरे प्रतापनगर, तालुका माळशिरस येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. माळशिरस तालुक्यातील चाकोरे व प्रतापनगर इथे 74वा भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गावचे उपसरपंच सचिन विष्णू कचरे यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. जिल्हा परिषद शाळा प्रतापनगर चाकोरे येथे जिल्हा परिषद सदस्या मंगलताई किरण वाघमोडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. श्री चक्रेश्वर माध्यमिक विद्यालय इथे माजी सरपंच श्री किरणप्पा वाघमोडे यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. सदर कार्यक्रमाच्या प्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष धनंजय दादासाहेब वाघमोडे व युवा नेते राहुल बापू वाघमोडे, माजी सरपंच श्री नवनाथ विठ्ठल जाधव, श्री चंद्रकांत दत्तात्रय शिंदे, हनुमंत कृष्णा शिंदे, निवृत्ती महादेव ढवळे, किसन अर्जुन भिताडे, सर्व शिक्षक वर्ग, ग्रामसेवक, तलाठी व गावातील प्रतिष्ठित नागरिक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, विशेष प्रतिनिधी अनिल गिरीधर खंडागळे, माळशिरस, सोलापूर.